जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. दशक ७ समास १० देहांतनिरूपण आपण श्री महाराजांच्या सेवेत पाहतोय. आपण मायेमध्ये आहोत आणि भगवंत सद्गुरू मायेच्या पलीकडे आहेत. आपला आत्मस्वरूप मायेच्या पलीकडे आहे. त्या आत्मस्वरूपाला प्राप्त झालेले सद्गुरू आपल्याला त्या मायेतून बाहेर काढण्यासाठी आहेत. सद्गुरू शेवटी दिशानिर्देश करतात. त्या वाटेनं साधकालाच जावं लागतं आणि स्वतःची स्वतः मायेमधून सुटका करून घ्यावी लागते. आपुली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडावेगी, असं माऊली ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. आपल्याला हे मायेचं असलेलं बंधन समजून घेणं गरजेचं आहे. ज्या देहाचा म्हणजेच देहभावाचा अंत करायचा आहे तो देहभाव समजून घेणं म्हणजेच मायेला समजून घेणं आहे. भ्रम ही अशी गोष्ट आहे ज्या गोष्टीचा भास होतो पण ती गोष्ट मुळात असत नाही. जसं मृगजळ नसतं का, पाणी आहे असं वाटतं पण पाणी असतच नाही. तिथे रखरखीत ऊन असतं, उष्णता असते. पाणी उष्णतेच्या विरुद्ध आहे, जे विरुद्ध आहे त्याचा भास निर्माण होतो. तसंच आपल्याला सुख दुःख, मान अपमान, माझं तुझं अशा पद्धतीचे भास निर्माण होतात. हे मायेचं दृश्य स्वरूप आहे. नातेसंबंधांच्या बाबत समर्थ म्हणत नाहीत का, कर्मयोगे सकळ मिळाली, एके स्थळी जन्मासा आली, ते तुवा आपुली मानिली, कैसिरे पडत मूर्खा. कर्मयोगांमुळे प्रत्येकाचा जन्म झाला आहे की नाही? जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, हे आपण अनेकदा पाहिलेलं आहे. मग आपला जसा जन्म वासनेमुळे झालेला आहे तसाच इतरांचाही झालेला आहे. त्या त्या कर्मभोगामुळं एके ठिकाणी आपण जन्माला आलेलो असतो, नातेसंबंधांमध्ये अडकलेलो असतो. आता अडकलेलो आहोत तर तिथे कर्तव्य करणं ही वेगळी गोष्ट, पण तिथे आसक्तीनं गुंतून राहणं ही वेगळी गोष्ट. अशी कर्मभोगानं नाती एकत्र आलेली असताना ती तुवा आपुली मानिली कैसिरे पडत मूर्खा, असा प्रश्न समर्थ करतात.
हे जे आपण आपलं मानतो इथं मायेचं अस्तित्व आहे. असं पहा, आत्ता निरूपण ऐकताना जी जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीकडे आपण पाहूया. काहीतरी वस्त्र आपण अंगावरती घातलेलं आहे, ते माझं आहे असं आपण मानतो. जिथे आपण बसलेलो आहोत ती खुर्ची, ती जागा माझी आहे असं आपण मानतो. ते घर, ती वास्तू माझी आहे असं आपण मानतो. नातेसंबंधांबद्दल तर आत्ता आपण पाहिलंच की कशी ती आपली आहेत असं आपण मानतो. अशाच तऱ्हेनं सूक्ष्मतेनं विचार करत गेलं तर लक्षात येईल की हे सगळं माझेपण आपल्या देहाशी संबंधित आहे. माझं घर आहे म्हणतो म्हणजे कुणाचं घर आहे? हा देह जो राहतो त्या घरामध्ये त्याचं घर आहे या अर्थानंच आपण म्हणतो. माझा शर्ट आहे किंवा माझी साडी आहे असं आपण केव्हा म्हणतो? माझा देह या दृष्टिकोनातून जर पाहिलं तरच आपण ते माझं आहे असं म्हणतो. याचा अर्थ असा झाला की सर्व माझेपणाचं मूळ आपल्या देहापाशी येऊन थांबतं. म्हणजे पहिली जर कोणती चूक आपल्या हातून झाली असेल तर या देहाला माझा आहे असं म्हणणं. आता माझा आहे देह ही जर वस्तुस्थिती असती तर आपल्या इच्छेप्रमाणे तो वागला असता. श्री महाराज म्हणतात, जर सगळं माझ्या इच्छेप्रमाणे घडायचं असेल तर मग दुःख कधी कुणाला आलंच नसतं, विपरीत परिस्थिती कधी कुणाला आलीच नसती. माझा देह आहे ना, तर मग कधीच तो आजारी पडला नसता आणि कधीच मृतही झाला नसता. पण असं दिसून येत नाही. आपल्या मनाविरुद्ध गोष्टी आपल्या देहालाही सोसाव्या लागतात. कुणाला हवा आहे आजारपण, कुणाला हवे आहेत कष्ट, त्रास, दुःख, पण ते सर्व काही सोसावं लागतं. याचाच अर्थ असा झाला नाही का की देह हा पराधीन आहे? रामचंद्रांचं आयुष्य पाहूया. राजपुत्र खरं तर काही तासांनी गादीवर बसून राज्याभिषेक होणार होता, पण प्रारब्धामध्ये वनवास होता. सावत्राई म्हणाली, तू निघून जा. वडिलांनी होकारार्थी मौन पाळलं. रामचंद्रांनी वडिलांचा आशीर्वाद घेतला आणि शांतपणे चालते झाले. काही तासांनी राज्याभिषेक आहे हे कळत असूनही जसे ते शांत होते, तसंच आत्ता सर्व सोडून वनवासात जायचं आहे हे कळल्यावरही शांत राहिले. ते असं शांत राहू शकले कारण ते जाणून होते की देह हा पराधीनच आहे, प्रारब्धाच्या कर्मभोगांच्या अधीन आहे. आपण देहाहून वेगळे आहोत या बोधामध्ये श्री रामचंद्र होते, त्यामुळे ते तसे शांत राहू शकले.
हीच गोष्ट समर्थ ठसवण्याचा प्रयत्न करतायत की या मायेला म्हणजेच देहबुद्धीला ओळखणं गरजेचं आहे. ओळखल्यानंतर ती असली तरी फरक पडत नाही. असं पहा, आपल्याला काहीतरी त्रास होऊ लागतो. पोटात कधीतरी दुखतं, कधीतरी दुखत नाही, कधीतरी त्रास होतो, कधीतरी होत नाही. उलटी आल्यासारखं वाटतं, कधीतरी उलटी होतीये पण कधी उलटी होतच नाही. आपल्याला नेमकं माहीत नाही आहे की कोणता आजार झालाय. आपण डॉक्टरांकडे जातो, डॉक्टर काही तपासण्या करतात आणि शेवटी आपल्याला सांगतात की तुम्हाला अमुक अमुक आजार झालेला आहे, त्याच्यावरचं हे पथ्य, त्याच्यावरची ही औषधं. आपल्याला भरवसा देतात की एक 10-15 दिवसांनी तुम्हाला बरं वाटेल. मग आपल्या चित्ताला थोडी शांती मिळते. ही शांती दोन कारणांनी मिळाली. एक कारण म्हणजे आजाराचं निदान झालं आणि दुसरं कारण म्हणजे डॉक्टरांनी औषध देऊन भरवसा दिला की बरं होईल. जोपर्यंत मायेला ओळखलेलं नाही, जोपर्यंत मायेचं निदान झालेलं नाही, तोपर्यंत साधक भरकटत राहतो. समर्थ म्हणतायत, या मायेला जाणून घेणं गरजेचं आहे, त्याचं निदान होणं गरजेचं आहे. आपला प्रपंच, आपलं कर्तव्य हे कोणालाही टाकता येत नाही, किंबहुना ते टाकूच नये, ते धर्माविरुद्ध होईल. पण त्या प्रपंचामध्ये आपण देहानं वर्तत असतो. ती कर्तव्ये आपण देह, मन, बुद्धी यांच्या साहाय्यानं करत असतो. म्हणजे काय झालं, प्रत्यक्ष आपण मायेमध्येच वर्तन करत असतो. मग ज्याच्यात वर्तन करतोय त्याला ओळखून आपण असायला नको का? जसं पोहणारा मनुष्य पाण्यामध्येच असणार ना, जमिनीवर कोणाला पोहता येत नाही. पोहणारा मनुष्य पाण्यात असतो, त्यामुळे त्याला पाण्याला जाणून घेणं गरजेचं आहे. नदीत पोहण्याची कला वेगळी, समुद्रात पोहण्याची कला वेगळी, विहिरीत पोहण्याची कला वेगळी. समुद्रामध्ये पाण्याची खेच कशी आहे, वारं कोणत्या दिशेनं आहे याचा विचार करून पोहावं लागतं. नदीमध्ये सुद्धा वारं आणि नदीचा प्रवाह याचा विचार करूनच पोहावं लागतं. म्हणजे काय, ज्या पाण्यामध्ये आपण पोहणार त्या पाण्याला जाणून पोहण्याची क्रिया करावी लागते. असं जर केलं तर आपण बुडणार नाही. जर पाण्याशी मस्ती करायला गेलो तर निश्चित बुडून जाऊ. तसंच मायेच्या बाबतीत आहे. आपली सगळी कर्तव्ये, आपली सर्व कर्मे ही मायेमध्येच येतात. आपण मायेमध्ये राहूनच ती करतो. त्यामुळं मायेला ओळखल्याशिवाय जर ती करत राहिलो तर आसक्तीत गुंतून जाऊ आणि बुडून जाऊ. मायेला जर ओळखलं तर मात्र आपण तरून जाऊ, असा स्पष्ट न्याय परमार्थशास्त्रात आहे.
समर्थ सांगतात आपल्याला की ही माया असत्य असलेली गोष्ट सत्य म्हणून समोर करते आणि आपलं सत्य असलेलं स्वरूप आपल्यासाठी असत्य होऊन राहतं. या गोष्टीला एकदा आपण ओळखलं की आपण मग मायेच्या तावडीत सापडणार नाही. जोपर्यंत आपल्याला त्याची ओळख नाही तोपर्यंत आपण त्यात सापडून आहोत. आपण आणखी एक उदाहरण पाहू. मुलीला किंवा मुलाला लग्नासाठी स्थळे येतात. ती मुलगी 4, 5, 10, 15 मुलांना पाहते आणि शेवटी एका मुलाला लग्नासाठी निवडते. आता ज्यावेळी ती मुलाला लग्नासाठी निवडत असते तेव्हा तो मुलगा इतर 14 मुलांप्रमाणेच असतो, जोपर्यंत निर्णय झाला नाही तोपर्यंत. एकदा निर्णय तिनं घेतला की आता याच्याशीच लग्न करायचं, तेव्हा अचानक त्या मुलाची तिच्या चित्तातील जागा बदलते. इतर 14 मुले निघून जातात. तिला कदाचित त्यांचा चेहराही आठवणार नाही, पण आता हा निवडलेला मुलगा मात्र तिचं सर्वस्व होऊन बसतो. इथं काय घडलं? उरलेली 14 मुले माझी नाहीत हे तिनं ओळखलं. ती मुले जगामध्ये आहेतच की, पण ती माझी नाहीत. माझा आता हा एकच आहे ज्याच्याशी मी लग्न करणार आहे. तसं मायेला ओळखून मायेला बाजूला करावं लागतं. मायेचा त्याग करणं म्हणजे शरीराचा त्याग करणं नव्हे, कर्तव्यांचा कर्मांचा त्याग करणं नव्हे. मायेचा त्याग करणं म्हणजे मायेला ओळखून त्यापासून बाजूला राहणं. कर्मांमध्ये असताना आपण करता नाही हे कळणं म्हणजे मायेचा त्याग आहे. कर्मांमध्येच असताना आपण भगवंताचे हे कळणं हा मायेचा त्याग आहे. आणि हे ठरवून अभ्यासानं करता येतं. श्री महाराज सुंदर उदाहरण देतात. लग्नाआधी कोण नवरा कोण बायको, पण लग्न झाल्यानंतर मनुष्य ठरवून प्रेम करतो. माझी बायको माझा नवरा म्हणून आपलेपणा आला की त्यापाठोपाठ प्रेम येतं. श्री महाराज म्हणतायत, हा आपलेपणा तुम्ही भगवंताकडे चिकटवा, म्हणजे भगवंताचं प्रेम तुम्हाला मिळेल. माया निवारणाचा हा रामबाण उपाय श्री महाराज सांगतात. मी भगवंताचा म्हटलं की माझा कर्तेपणा भगवंताकडे वळला, माझा कर्तेपणा भगवंताकडे वळला की कर्मफळाची आशाही निघून गेली. ती कर्मफळाची आशाही भगवंताला अर्पण झाली आणि साधक कर्मबंधनातून सुटून गेला. मायेच्या बंधनाच्या बाबतीतही साधकाचं असंच घडतं जेव्हा मी देह नाही हे कळून येतं. मी देह आहे हे मायेचं लक्षण आहे आणि मी देह नाही हे मायेतून सुटल्याचं लक्षण आहे. समर्थ आपल्याला काय उपदेश करतायत पहा.
सत्य असोन आच्छादले, मिथ्या असोन सत्य झाले, ऐसे विपरीत वर्तले देखता देखता. देहांत जर साधायचा असेल तर ज्या मायेला ओळखावं लागतं त्या मायेला ओळखण्याची युक्ती समर्थ सांगतायत. काय घडलंय मायेमुळं? सत्य जे आहे ते आच्छादलं गेलेलं आहे, त्याच्यावरती पांघरूण पडलेलं आहे आणि खोटं जे आहे ते खरं वाटत आहे. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास आपल्या देहबुद्धीचंच हे वर्णन आहे. ती नाही आहे की नाही, पण ती खरी वाटते. आणि सत्य आहे ब्रह्म, आपला आत्मा, पण तो आपल्याला जाणवत नाही. मी आत्मा आहे असा भाव येत नाही. हे मायेचं कर्तृत्व आहे. अनेक दाखल्यांनी सांगता येईल की आपण म्हणजे कसा देह नाही. श्री महाराज सांगत नाहीत का, माझं डोकं दुखतं असं आपण म्हणतो, माझा पाय, माझा हात म्हणतो. श्री महाराज म्हणतात हातपायच काय, माझा जीव माझा प्राण असंही आपण म्हणतो. जेव्हा आपण माझं म्हणतो त्यावेळी ते म्हणजे मी नाही हा अर्थ उघड आहे. माझा हात म्हणजे हात म्हणजे मी नाही, तसंच माझा जीव म्हणजे जीव म्हणजे मी नाही, माझा प्राण म्हणजे प्राण म्हणजे मी नाही. मी या सर्वांहून कुणीतरी वेगळा आहे हे आपण बोलीभाषेत कबूल करतो, म्हणजे सत्यच आपण बोलत असतो, पण हे सत्य मायेनं आच्छादलं गेलेलं आहे. आपला आत्मस्वरूप आपल्याच ठिकाणी असून तिकडे आपण पाठ फिरवली आहे. आणि आपला देहभाव खरं म्हणजे मिथ्या, पण तो मिथ्या असून आपल्याला सत्य झालेला आहे. समर्थ म्हणतायत मायेमुळं हे असं काहीतरी विपरीत होऊन बसलेलं आहे. ऐसे विपरीत वर्तले देखता देखता. ऐसी मायेची करणी कळो आली तत्क्षणी, सत्संगे निरूपणी विचार घेता. आपण मगाशी पाहिलं की ही माया आहे हे खरं आहे, पण ती कळावी लागते, ओळखून यावी लागते, तर त्यामध्ये राहून तिला टाळता येतं. जसं आपण घरातला कचरा बाहेर टाकून देतो तसं मायेचा त्याग करता येत नाही, कारण माया ही स्थूल नाही. श्री महाराज म्हणतात माया म्हणजे भगवंताची सावली आहे. जिकडे भगवंत आहे तिकडे माया असणार. त्यामुळं मायेचा त्याग इतक्या सहजासहजी करता येत नाही. तिला ओळखणं हाच खरा तिचा त्याग आहे आणि तो ओळखण्यासाठी सत्संग गरजेचा आहे, हेच समर्थ सांगतात. ऐसी मायेची करणी, काय करणी आहे ते आत्ता आपण पाहिलं की असत्य असलेलं सत्य भासते आणि सत्य असलेलं असत्य भासतंय. ऐसी मायेची करणी कळो आली तत्क्षणी, कळून येते, क्षणार्धात कळून येते, पण कशामुळं? संत संगे निरूपणी विचार घेता.
संत संगती झाली पाहिजे, संतांच्या पायाशी श्रवण झालं पाहिजे आणि त्या श्रवणातील विचार आपण अंतरामध्ये घेतला पाहिजे. 3 टप्प्यांची ही साधना आहे ज्यानं मायेचं स्वरूप कळून येईल. असं पहा, आत्ताच श्री महाराजांचं वाक्य सांगितलं नाही का? माझं डोकं, माझा हात, माझा पाय, माझा जीव, माझा प्राण, म्हणजे प्राण आणि जीव म्हणजे मी नाही. आता हे श्री महाराजांचं निरूपणच आहे. हे आपण श्रवण केल्यामुळं आपल्या दृष्टीत बदल झाला की नाही? बदल होणारच, कारण आपण त्या दृष्टीनं आता आपल्या देहाकडं पाहणार, आपल्या विचारांकडं पाहणार, आपल्या मनाकडं पाहणार की अरे हे माझं मन मी म्हणतो म्हणजे मन म्हणजे मी नाही, हा हात, हे पाय हे माझे आहेत असं म्हणतोय म्हणजे हे म्हणजे मी नाही. याच न्यायानं माझा देह म्हणजे मी नाही. असं श्री महाराजांच्या निरूपणाचं चिंतन घडणं म्हणजे तो विचार आतमध्ये घेणं. या तिन्ही गोष्टी घडल्या पाहिजेत. उपदेशाच्या अंगानं सद्गुरूंची संगती मिळाली पाहिजे. कायम ती देहाच्याच अंगानं मिळेल असं नाही. देहाच्या अंगानं संगत मिळाली तर भाग्यच आहे, तरीसुद्धा त्या संगतीत निरूपण श्रवणाला अधिक महत्त्व आहे. ते निरूपण विचारांनी आत घ्यावं आणि असं जर घडलं तर मायेला ओळखता येईल. नेमका मी कोण आहे आणि मी स्वतःला कोण समजतो यातील भ्रम लक्षात येईल. तो एकदा लक्षात आला की आपलं काम झालं. तो लक्षात आल्यानंतर देह सोडायची गरज नाही. देह मी नाहीच म्हटलं की तिथे विषय संपतो. देहाचा त्याग करायची गरज राहत नाही. म्हणून देहांत म्हणजे खरं पाहता देहभावाचाच अंत आहे. श्री महाराज एके ठिकाणी उदाहरण देऊन सांगतात की सुख दुःख किंवा देहाचे भोग हे देहापर्यंतच मर्यादित असतात. मी देह नाही म्हटल्यानंतर भोग असले काय आणि नसले काय दोन्ही सारखंच आहे. तसंच मायेच्या बाबतीत आहे. मी देह नाही म्हटल्यानंतर माया असली म्हणून बिघडलं कुठे? त्या मायेची आता बाधा नाही. माया असली तर असो, तीच माया आता भक्तासाठी भगवंताची लीला ठरते, चिद्विलास ठरते. पण मी देह आहे असं जर म्हटलं तर मग मायेच्या बाधेमध्ये तो सापडला. मग मी देह आहेच्या पाठोपाठ माझा देह आला, माझ्या देहाच्या पाठोपाठ माझं सगळं काही आलं. नातेसंबंध, घर दार, लौकिक, पैसा सर्व काही माझं आलं. मग माझी सुख, माझी दुःख आली, माझा मान, माझा अपमान आला, माझा जन्म आला आणि माझा मृत्यू आला. वस्तुतः यातील काहीही नाही जर मी आत्मा हा भाव असेल तर.
समर्थ म्हणतायत, असं हे मायेचं स्वरूप संत संगतीमध्ये कळून येतं, पण निरूपणाच्या मार्गानं तो विचार जर आत घेतला तर. ऐसी मायेची करणी कळो आली तत्क्षणी, संत संगे निरूपणी विचार घेता. समर्थ म्हणतायत, हे निरूपण पहिल्यांदा होत नाहीये, पूर्वीही झालेलं आहे. मागा झाले निरूपण, देखिले आपण असे आपण, तेणे बाणली खूण परमार्थाची. पूर्वी हे निरूपण होऊन आपण आपल्याच आतमध्ये आपला शोध कसा घ्यायचा हे आपण पाहिलेलं आहे. हा शोध घेऊन स्वस्वरूपानुभवानं आपलं खरं रूप जाणून घेतलं आहे. समर्थ म्हणतायत, त्यामुळं परमार्थाची खूण अंतरामध्ये बांधली गेली आहे. अशी खूण बांधली गेली तरच तिथे देहांत आहे हे समर्थांना सांगायचं आहे. देहांतामध्ये जसा देहभावाचा अंत समजून घेणं गरजेचं आहे, तसंच देहभावाच्या अंतानंतर खरं आत्मसमाधान कसं मिळतं हे समजून घेणंही गरजेचं आहे. हे सर्व काही समर्थ पुढे विवरण करतात. तो भाग आपण आता यथावकाश पाहू. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.